नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. आपल्या भारत देशाची अर्थव्यवस्था ही जगातली पाचवी मोठी अर्थव्यवस्था आहे असं म्हणलं जातं. भाजप आणि देशाचे पंतप्रधान तर देशाला तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनवण्यासाठी सज्ज झाले आहेत. ही गोष्ट कौतुक करण्यासारखी आहे. पण देशांतर्गत गरिबी अजून गरीब होत चालला आहे तर श्रीमंत आणखी श्रीमंत होत चालला आहे, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपण जगातली कितवी का अर्थव्यवस्था असेना पण आपल्या देशातील लोक अशी जगत आहेत हे महत्त्वाचं आहे. भारत हा 140 कोटी लोकसंख्या असलेला देश आहे, पण त्यातल्या जवळपास 100 कोटी लोकांकडे हव्या असणाऱ्या वस्तू आणि सेवा विकत घेण्यासाठी पैसेच नाही, असं एक अहवालातून आता समोर आलं आहे. हव्या असलेल्या गोष्टी विकत घेऊ शकतो असा देशातला ग्राहक वर्ग फक्त 13 ते 14 कोटी एवढा शिल्लक राहिला आहे. हा आकडा मेक्सिको देशाच्या लोकसंख्ये एवढा आहे. उद्योगधंद्यासाठी फक्त एवढंच बाजारपेठ देशात उपलब्ध असल्याचं ब्लू व्हेंचर्स या भांडवल कंपनीच्या अहवालात सांगितलं आहे. याशिवाय आणखी 30 कोटी लोक याच वर्गात जाण्याच्या मार्गावर आहेत असंही अहवालात म्हटलं आहे. हे ग्राहक अगदी काळजीपूर्वक किंवा विचार करूनच खिशाला हात लावतात, कारण आता एका क्लिकवर डिजिटल पेमेंट अगदी सहज करता येतं, त्यामुळे खर्च झालेला कळत नाही. आशिया खंडातल्या तिसऱ्या मोठ्या अर्थव्यवस्थेतील ग्राहक वाढत नसून उलट घटत चालले आहेत असं हा अहवाल सांगतो. याचा अर्थ असा की भारतात श्रीमंत लोकांची संख्या वाढत नसून आधीपासूनच श्रीमंत असलेल्या लोकांच्या संपत्तीत वाढ होत आहे. या सगळ्यामुळं देशातल्या ग्राहक वर्गाला एक वेगळा आकार मिळत आहे. त्यांचं वर्गीकरण अशा प्रकारे होत आहे. मोठे ब्रँड त्यांच्या उत्पन्नातील तंत्रज्ञान किंमत दुप्पट प्रमाणात वाढवतात, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना परवडण्याऐवजी ही उत्पादने फक्त अतिश्रीमंत वर्गापुरतीच मर्यादित राहतात. प्रामुख्याने महागडी घरं आणि फोनसारख्या महागड्या उत्पादनात दिसून येतं. एकीकडे या उत्पादनाचा भरपूर खप दिसतो तर दुसरीकडे त्याच्या स्वस्त पर्यायांना पुरेशी मागणी दिसून येत नाही. 5 वर्षांपूर्वी भारतीय बाजारपेठातील 40% घरं स्वस्त परवडणाऱ्या दरातील होती. आता तो आकडा केवळ 18% आला आहे. तसंच ब्रँडेड वस्तूंनी बाजारपेठ व्यापलेली आहे. शिवाय एक्सपिरियन्स इकॉनॉमी, लाईव्ह इव्हेंट्सचा अनुभव देणारी हा एक नवा वाढत आहे. त्यात कोल्ड प्ले आणि एडी शीरन सारख्या आंतरराष्ट्रीय कलाकारांच्या कॉन्सर्टचा अनुभव घेण्यासाठी महागडे तिकीट झपाट्याने विकली जातात. या बदलांचा स्वीकार करणाऱ्या कंपन्यांचीही बक्कळ कमाई होत आहे. हा अहवाल तयार करणाऱ्या एका अधिकाऱ्याने सांगितले की आपलं उत्पादन सगळ्या लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी प्रयत्न करणारे किंवा गरीब श्रीमंत दोघांचेही पसंती असं उत्पन्न करणाऱ्या कंपन्यांचे ग्राहक गमावताना ते दिसत आहेत, असं ते यावेळेस म्हणाले आहेत. साथ रोगाच्या परिणामानंतर अर्थव्यवस्था के मॉडेलनंतर सुधारत आहे.
हा गेल्या वर्षांपासूनचा चर्चेत असलेला समज या अहवालातून दृढ झालेला दिसतो. या के मॉडेलमध्ये श्रीमंत आणखी श्रीमंत होत जातात तर गरीब विकत घेण्याची क्षमता गमावतात. खरं तर हा संरचनात्मक बदल साथरोगाच्या आधीपासूनच सुरू झाल्याचं दिसून येतं. भारतातील आर्थिक दरी गेल्या काही वर्षात वाढताना दिसत आहे. उतरंडीच्या वरच्या पट्टीत असणाऱ्या 10% लोकांकडे देशाच्या एकूण उत्पन्नाच्या 57.7% भाग साठवला गेलाय. 1990 साली हीच आकडेवारी 34% एवढी होती. या उलट खालच्या पट्टीत असणाऱ्यांचा देशाच्या एकूण उत्पन्नातला सहभाग 22.2% वरून 15% घसरला आहे. अलीकडे झालेला खरेदीतला हा फरक फक्त ग्राहकांची खरेदी क्षमता कमी झाल्यामुळे नाही, तर आर्थिक बचत कमी झाल्यामुळे आणि उधारी आणि कर्जात वाढ झाल्यामुळे होत आहे. कोविड-19च्या साथरोगानंतर सोप्या आणि असुरक्षित पद्धतीने कर्ज घेण्याच्या प्रकारात वाढ झाल्याचं लक्षात येताच भारतीय केंद्रीय बँकेने त्यावर कडक निर्बंध लावले. खर्चिक ग्राहक वर्गात येण्याच्या मार्गावर असलेले लोक खर्चासाठीचे पैसे या अशा कर्जामधूनच आणत असत. मात्र आता तेही अवघड झाल्याने त्यांच्याही खरेदी क्षमतेवर बंधनं येतील. पुढच्या काळात खर्चाची क्षमता वाढावी यासाठी दोन गोष्टी कारणीभूत ठरू शकतात. चांगलं कृषी उत्पन्न आल्यामुळे ग्रामीण भागात झालेली मागणी वाढ आणि गेल्या बजेटमध्ये करातून मिळालेली 12 अब्ज डॉलरची सूट याने नाट्यमयरित्या कोणताही बदल होणार नाहीत. मात्र खरेदी वाढल्यामुळे भारताचा GDP 0.5% जास्त वाढायला मदत होईल. तरीही काही मोठी दीर्घकाळ परिणाम करणारी आव्हाने पुढे असणारच आहेत. ग्राहक मागणीचं इंजन समजला जाणारा भारताचा मध्यम वर्ग पगारात वाढ होत नसल्यामुळे अडचणीत येतो आहे, असं मार्सेलस इन्व्हेस्टमेंट मॅनेजर्स नावाच्या कंपनीने जमा केलेल्या आकडेवारीनुसार समोर येतं. भारताच्या करदात्यांपैकी 50% मध्यमवर्गीयांच्या उत्पन्नात गेल्या एक दशकापासून काही बदल झालेला नाही. मात्र महागाई वाढत असल्याने त्यांची मिळकत गरजेच्या अर्धी झाली आहे, असं जानेवारी महिन्यात प्रसिद्ध झालेला त्यांचा अहवाल सांगतो. या आर्थिक तापामुळे मध्यमवर्गीयांच्या बचतीवर घात घातला आहे. भारतीय कुटुंबाची बचत 50 वर्ष मागे खेचली जात असल्याचं भारतीय रिझर्व्ह बँकही सातत्याने अधोरेखित करत आहे. याचाच अर्थ असा की मध्यमवर्गीय लोकांशी निगडीत असणारी उत्पादनं आणि सेवा पुरवणाऱ्या कंपन्यांवरही येत्या काही वर्षात नकारात्मक परिणाम दिसून येतील, असंही अहवाल पुढे सांगतो. कृत्रिम बुद्धीमुळे कारकुनी आणि इतर दैनंदिन कामं स्वयंचलित झाल्याने शहरी भागातल्या पांढरपेशा नोकऱ्याही कमी झाल्या असल्याचं मार्लेस अहवालात सांगतो. उत्पादन विभागांमध्ये नेमल्या जाणाऱ्या पर्यवेक्षकांच्या संख्या भारतात प्रामुख्याने कमी झालेली दिसते, असं अहवालात पुढे म्हटलं आहे. केंद्र सरकारच्या आर्थिक सर्वेक्षणातही बाब अधोरेखित केलेली दिसत आहे.
भारतासारख्या सेवा आधारित अर्थव्यवस्थेत तंत्रज्ञानाच्या विकासामुळे झालेलं कामगारांचं विस्थापन चिंताजनक असल्याचं सर्वेक्षणात म्हटलं आहे. ITमध्ये काम करणारे अनेक कर्मचारी यंत्र किंवा एखादं सॉफ्टवेअर करू शकतात अशीच कामं करताना दिसतात. भारताची अर्थव्यवस्था ही उपभोगावर आधारित आहे. नोकऱ्या गेल्यामुळे उपभोग कमी झाला तर त्याचे सूक्ष्म अर्थशास्त्रीय परिणाम होतील. अगदी वाईटातले वाईट असा अंदाज खरा ठरणार आहे. भारताच्या विकासावर दीर्घकाळ परिणाम होईल असं आर्थिक सर्वेक्षणात सांगितलं आहे. आता त्यामुळे आपण जगात कितव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहोत हे महत्त्वाचं नसून भारतातील प्रत्येक माणूस आयुष्य कसं जगतो हे महत्त्वाचं आहे. उद्या भारत एक क्रमांकाची अर्थव्यवस्था झाली आणि देशात जर अशीच परिस्थिती राहिली तर त्या एक नंबरला कुठलाही अर्थ राहणार नाही. या माहितीबद्दल आता तुमची काय मते आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.